नमस्कार मंडळी, काल आमच्या कॉलनीतील गणपती बाप्पांचे विसर्जन होते, त्यावेळी आम्ही व्हेज पुलाव प्रसादासाठी ठेवलेला. त्याच्यामध्ये सर्व भाज्या चिरून घेतलेल्या होत्या. गाजर, टोमॅटो, सिमला मिरची, वाटाणे, फ्लावर, मिरची आणि 4 किलोचा हा पुलाव बनवलेला होता आम्ही. हे आहेत सर्व खडे मसाले, बिर्याणी मसाला, आलं लसूण पेस्ट, तेल घालून त्याच्यामध्ये जिरेची फोडणी दिलेली, नंतर हिरव्या मिरच्या, तमालपत्र, सर्व खडा मसाला मस्त असं भाजून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत, जो की गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. सुंदर असा व्हेज पुलाव तयार झालेला होता. मस्त असा फ्राय करून घेऊया कांदा. आता याच्यामध्ये आपण एक एक करून भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. सिमला मिरची, बीन्स, आपल्याला वाटाणे आणि टोमॅटो सर्वात शेवटी टाकायचे आहेत. मस्त असं परतून घ्यायच्या त्या सर्व भाज्या. आता आपण टोमॅटो टाकून घेतले आहे सर्वात शेवटी. फ्राय करून झालेल्या आहेत भाज्या. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि पुदिन्याची पेस्ट टाकलेली आहे. पुदिन्यामुळे पुलाव खूपच सुंदर असा होतो. याच्यामध्ये आता शेवटी मी हिरवे वाटाणे टाकलेले आहेत. थोडासा मी बिर्याणी मसाला निम्मा टाकलेला आहे याच्यामध्ये. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून मी निथळत ठेवलेला होता. हा तांदूळ जलसा मोगरा मी वापरलेला होता. आता याच्या खडे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. मस्त असा हा तांदूळ आहे तो परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी जेवढा तांदूळ होता त्याच्या दुप्पट पाणी घातलेलं होतं आणि मस्त उकळलेलं पाणी घातलेलं होतं. आता हा आम्हाला पुलाव होता तो मऊसर पाहिजे होता, त्यामुळे थोडं मी एक्स्ट्रा पाणी घातलेलं. आता हा जो निम्मा आपण बिर्याणी मसाला ठेवला तो घालून घेतलेला आहे. आता हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त उकळी येऊन द्यायची आहे आणि मंद गॅसवर आपल्याला हा पुलाव शिजवून द्यायचा आहे. बघू शकताय, पुलाव हा तयार आहे, मऊसूत असा व्हेज पुलाव. आता याच्यावरून मी तूप सोडलेलं आहे. तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर टाकून घ्यायचे आहे. तयार आहे आपला बाप्पांसाठीचा मऊसूत असा व्हेज पुलाव, ज्याचा आस्वाद कॉलनीतील सर्व लोकांनी घेतला आणि सर्वांना खूपच आवडला हा प्रसाद. त्याच्यासोबत आम्ही लोणचंही दिलेलं आंब्याचं. अशा प्रकारे हा सुंदर असा व्हेज पुलाव बाप्पांसाठी तयार झालेला. Thank you.